मित्रांनो, नेमक्या कोणत्या डिपार्टमेंटमधील या ठिकाणी भरती जी आहे ती चुकीची आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे आपल्याला की असा फॉर्म भरू नका, त्यामध्ये फी भरू नका. संपूर्ण A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर समाज कल्याण विभागाचा फॉर्म भरला असेल तर असं पण भरपूर या ठिकाणी स्टडी मटेरियल तुमच्या हातामध्ये असू शकतं की जे तुमचं दिशाभूल होऊ शकते TCSच्या नावाखाली, IBPच्या नावाखाली. तर खराखुरा TCS pattern काय आहे, संपूर्ण 100 प्रश्नाची प्रश्नपत्रिका तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. एकदा तो संपूर्ण प्रश्नपत्रिका मोफत आहे, व्यवस्थित पहा, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की बाबा आपला जो या ठिकाणी अभ्यास चालू आहे तो खरंच योग्य दिशेने चालू आहे का नाही. तर सर्वांना विनंती की न भरकटता आपल्याला जर अभ्यास करायचा असेल एकदा तो संपूर्ण 100 प्रश्नाची मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK सगळं आहे त्यामध्ये जशीच्या तशी या ठिकाणी प्रश्नपत्रिका दिलेली आहे ॲक्च्युअल TCSची. तर नक्की तुम्ही या ठिकाणी ती पाहून घ्या. अजूनही खऱ्याखुऱ्या जाहिराती आहेत, जसं की या ठिकाणी GMC कोल्हापूरची भरती अजूनही सुरू आहे 10वी पासवरून, ती फॉर्म भरला नसेल तर तो तुम्ही नक्की भरा आणि त्याचं स्टडी मटेरियल पाहिजे असेल ते सुद्धा या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. 23 तारखेला रेल्वे भरतीची मेगा भरती येते, त्याचं जर टू the point मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून सर्व कंटेंट दिलेला आहे, ते जर तुमच्याकडे नसेल तेही संग्रह ठेवा, जेणेकरून तुमची दिशा भरकटणार नाही. कारण ॲक्च्युअल खरेखुरे रेल्वेच्या या ठिकाणी प्रश्न तुम्हाला मागील 10 वर्षाचं अनालिसिस करून दिलेलं. विशेष म्हणजे कोणत्या परीक्षेमध्ये कोणता प्रश्न कोणत्या शिफ्टला किती तारखेला विचारला हे विथ प्रूफ तुम्हाला सगळ्यामध्ये दिलेलं आहे. व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. तर रेल्वे भरतीचा आता तुम्ही फॉर्म भरणारच आहे. 23 तारखेला मेगा भरती ग्रुप डी येते, तर त्याचं सुद्धा तयारी आतापासून चालू राहू द्या. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता 7248930176. त्यानंतर या ठिकाणी ICDSची तुम्ही तयारी करत असाल तर त्यासाठी योजना असतील, कायदे असतील, अंगणवाडी, पोषण अभियान, महिलांविषयी कायदे, बालकांविषयी योजना, हे सर्व तुम्हाला एकाच ठिकाणी video lecture, e book, class notes हे सर्व तुम्हाला भेटत आहे. कमिंग तलाठी भरती येते, त्याची तयारी करायची असेल ते सुद्धा अवेलेबल आहे. समाज कल्याण स्पेशल तुम्हाला जर या ठिकाणी सर्व कंटेंट पाहिजे असेल तर हे सुद्धा तुम्हाला अगदी या ठिकाणी फक्त 275 मध्ये उपलब्ध आहे. तर याचा सुद्धा तुम्ही नक्की नक्की लाभ घेऊ शकता. तुम्हाला वाटतं की सगळं कंटेंट मला जे आहे येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरती, रेल्वे भरती, MPSC combine, TCS IBPS पॅटर्ननुसारच्या बाकीच्या भरती, बँकिंग हे सगळंच पाहिजे असेल तर फक्त 499मध्ये तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तर यासाठी सुद्धा तुम्ही नक्की लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला कॉल करा किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. तुर्तास GMC कोल्हापूरची भरती चालू आहे. नक्की या ठिकाणी तुम्ही काय करायचं, फॉर्म भरून घ्या लास्ट डेट संपण्या अगोदरची. या ठिकाणी आपण बघू शकता लोकमतला जिल्हाधिकाऱ्यांनी काय केलेलं आहे न्यूजमध्ये एक आपल्याला सर्वांना काय केलेलं आहे मित्रांनो, आवाहन केलेलं आहे की बाबा राज्य महसूल विभागामध्ये एक भरती, महाभरती, कंत्राटी महाभरती 2025 नावाने हे काय होतंय सोशल मीडियावरती एक संदेश फसवणुकीचा फिरत आहे. तर त्याच्यावरती कुणीही विश्वास ठेवू नका आणि फॉर्म भरू नका. ही जी जाहिरात आहे महत्त्वाची जर बघितलं तर ही ठराविक ठिकाणी जसे कोल्हापूर असेल, पुणे, सातारा, रत्नागिरी ह्या जिल्ह्यामध्ये हे भरती होत असल्याचं या जाहिरातीमध्ये म्हटलेलं आहे. कोल्हापुरात कॉम्प्युटरच्या 25 डाटा एंट्री ऑपरेटरच्या अशा वेगवेगळ्या ठिकाणी काय आहेत मित्रांनो जागा आहेत असं सांगितलेलं आहे. आणि या दरम्यान भरायचं आहे तर कुणीही हा फॉर्म भरू नका, कुणीही त्या बातमीवरती विश्वास ठेवू नका, त्या दिलेल्या लिंकवरती माहिती वरती विश्वास ठेवू नका, पैसे जमा करू नका, असं खुद्द आवाहन कोणी केलेलं आहे मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांनी एका या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा भरपूर फ्रॉड भरती असतात जेणेकरून तुम्हाला त्या जाहिराती सांगून त्या जाहिरातीची फी म्हणून तुमच्याकडून या ठिकाणी पैसे वसूल केले जातात, ना नंतर जाहिरात होते, ना तुम्ही या ठिकाणी त्याची परीक्षा देऊ शकता, ना तुम्हाला जॉब लागतो. तर अशा ऑथेंटिक विश्वास असणारे तुमचे यूट्यूब चॅनल असतील, तुम्ही ज्याच्यावरती विश्वास ठेवतो ते ॲप्लिकेशन असतील, असे मोजक्याच याच्यावरती विश्वास ठेवा आणि मोजक्याच याच्यावरती विश्वास ठेवून तुमचा हा जो काय स्पर्धा परीक्षेचा प्रवास आहे तो चालू राहू द्या. त्यापैकी जर आपल्या एक्झामवाडीचं बऱ्याच वर्षापासून आहे, आत्तापर्यंत कोणतीही चुकीची माहिती तुम्हाला दिलेली नाही, कोणतीही जाहिरात तुम्हाला त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरून घेतलेल्या PDF शिवाय दिलेली नाही. ऑफिशियल वेबसाईट दाखवतो, त्याची ऑफिशियल लिंक आपण दाखवतो. त्यामुळे अशा या ठिकाणी ऑथेंटिक आपलं जे चॅनल आहे Examwadi आणि Examwadi 2.0, तर दोन्हीला पण तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अशा ऑथेंटिक माहिती भेटतील, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही या ठिकाणी अशा फसव्या जाहिरातींचा सामना करावा लागणार नाही. त्यासाठी आवर्जून चॅनल सबस्क्राईब करा. सध्याच्या भरत्या चालू आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन देतोय, ते जरी फॉर्म भरले नसतील तर फॉर्म भरून घ्या. पद्धतीने या ठिकाणी खराखुरा TCS pattern आहे, त्याचे पण भरपूर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेतलेले, त्याची लिंक डिस्क्रिप्शन दिलेली आहे, ते तुम्ही या ठिकाणी खरेखुरे प्रश्न पाहून घ्या, जेणेकरून तुमच्या अभ्यासाला एक प्रकारे दिशा भेटून जाईल. बाकी कोणते पहा ना पहा, समाज कल्याणची 100 प्रश्नांची प्रश्नपत्रिका 2 पार्टमध्ये दिलेली आहे, कमीत कमी ती तरी आवर्जून तुम्ही पाहून घ्या. आपल्या समाज कल्याणसाठी जे स्पेशल तुमच्यासाठी सर्व दिलेलं आहे कंटेंट, तर त्याचा नक्की लाभ घ्या. व्हिडिओ माहिती पण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, चॅनल तर आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्व ऑथेंटिक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.